नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाच्या सहकार विभागाने सोसायट्याच्या सक्षमीकरण करण्यासाठी विविध योजना लागू केलेल्या आहेत. या योजनाद्वारे लेखापरीक्षण पूर्ण झालेल्या जिल्ह्यातील 200 वर सोसायट्याचे कामकाज संगणकीकृत होणार आहे. डिजिटल होणाऱ्या या सोसायट्यांनी अर्ज केला तर जनऔषधी केंद्र, सीएससी सेंटरही सुरू होणार आहेत. त्याशिवाय इतर योजनांची अंमलबजावणी सोसायट्यांना करता येणार असून, एकाच छताखाली शेतकरी, गावकऱ्यांना सोयी सुविधा मिळणार आहेत. ग्रामीण भागातील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून दिले जाते. पीक कर्ज देणे, पीक कर्जाची वसुली करण्यासह कर्जाचे पुनर्गठन केले जाईल. तर शेतकऱ्यांसाठी सोसायट्या हा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या सहकार विभागाने लेखापरीक्षण पूर्ण केलेल्या सोसायट्याचे सक्षमीकरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार जालना जिल्ह्यातील 200 सोसायट्यांना संगणक उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आजवर 45हून अधिक सोसायट्यामध्ये संगणक मिळालेले आहेत. या सोसायट्यामध्ये सीएससी सेंटर सुरू होणार असून, या सेंटरमधून मिळणाऱ्या सेवा शेतकरी नागरिकांना मिळणार आहेत. विशेष म्हणजे जनऔषधी केंद्रही सोसायट्यांना सुरू करता येणार आहे. जालना जिल्ह्यातील 11 सोसायट्याची यासाठी निवड झालेली आहे. पैकी रोहनवाडी, पानशेंद्रा, धावडा, सिरसगाव सोसायट्यांनी फार्मसिस्ट निवडसह अन्न व औषध प्रशासनाचा परवाना मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर या योजनांचाही समावेश होईल यामध्ये, ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे, लेखापरीक्षण पूर्ण केलेल्या सोसायट्यांना LPG gas, petrol diesel विक्री, कुसुम संजीवनी योजना, PM किसान समृद्धी, ग्रामीण नळपाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती, सहकारी संस्थेचा शेतकरी उत्पादक गट आदी विविध योजनांचा समावेश सेवाही देता येतो. नंबर 2 आहे, त्यासाठी सोसायट्यांनी सहकार विभागाच्या माध्यमातून संबंधित अर्ज नियमानुसार प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील सोसायट्यांचे संगणकीकरण करण्यासह जनऔषधी केंद्र सुरू करणे, सीएससी सेंटरच्या सेवा पुरवणे यासह इतर अनेक सुविधा केंद्र शासनाच्या सहकार विभागामार्फत पुरवल्या जाणार आहेत. जिल्ह्यातील विविध सोसायट्यांची विविध योजनांसाठी निवड करण्यात आलेली असून हे काम प्रगतीपथावर आहे. PB Varkhade, सहाय्यक निबंधक यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सोसायट्यांच्या संख्या बघू आणि तालुका बघू.
तालुक्यामध्ये जालन्यासाठी 61 सोसायटी आहेत. भोकरदनसाठी 106 रिकाम्या 106 सोसायटी आहेत. जाफराबादसाठी 66 सोसायटी आहेत. परतूरसाठी 55 सोसायटी आहेत. मंठ्यासाठी 55 सोसायटी आहेत. घनसावंगीसाठी 84 सोसायटी आहेत. अंबडसाठी 73 सोसायटी आहेत. बदनापूरसाठी 66 सोसायटी आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.